ओझरमधील अण्णाभाऊ साठे चौकात शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच हेमंतभाऊ जाधव, ग्रामपंचायत सदस्य धर्मेंद्रभाऊ जाधव, तसेच प्रदीपभाऊ आहिरे, बिपिनभाऊ जाधव, विनोदभाऊ जाधव, आनंदभाऊ जाधव, घनश्यामभाऊ जाधव, राकेशभाऊ जाधव, योगेशभाऊ मोरे, प्रकाशभाऊ महाले, राजूभाऊ भडके, प्रशांत भाऊ अक्कर, श्रीकांत अक्कर, विनोदभाऊ विधाते, खलील भाऊ कुरेशी, जुबेर शेख, युवा नेते केदूभाऊ विस्ते, राहुल खाडे, विकीभाऊ गेचंद यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोकभाऊ बंद्रे हे होते. आनंद विस्ते उपाध्यक्ष तर राहुल शार्दूल कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होते. लहुजी शक्ती सेना निफाड तालुका अध्यक्ष संतोषभाऊ बंद्रे, पदाधिकारी कुणाल जाधव, सिकंदर शेख, विकास बंद्रे, स्वप्नील जाधव, संतोष जमधडे, वैभव निंबाळकर, निलेश करपे, विनय बंद्रे, गणेश बंद्रे, गणेश रंगनाथ बंद्रे, हरिश्चंद्र जमधाडे तसेच नवनाथ मित्रमंडळ, अण्णाभाऊ साठे मंडळ, मिलिंद मित्रमंडळ यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी संतोषभाऊ अहिरे, किशोरभाऊ सकट, अमोलभाऊ अल्लाट यांचा सहभाग लक्षणीय ठरला. तसेच सर्व घंटागाडी कर्मचारी यांनी आपली हजेरी लावून कार्यक्रमाला वेगळेच रूप दिले. जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी जय भीम, जय अण्णाभाऊ अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अण्णाभाऊ साठे चौक, ओझर येथे हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.